नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंगन्यूज समोर येत आहेत. भाजपचे दिग्गज नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्याच बालेकिल्ल्यात होणार मोठा दारुण पराभव. मित्रांनो, मोठे आकडे आले समोर, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण राजकारणाचं चिखल करणारे देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेना फोडली. त्यानंतर लगेच शिवसेना फुटल्यानंतर राष्ट्रवादी देखील देवेंद्र फडणवीस यांनी फोडली आणि आपल्यासोबत सत्तेत त्यांना सहभागी करून घेतलं. मात्र त्याच देवेंद्र फडणवीस यांना आता त्यांच्याच बालेकिल्ल्यात मोठा धक्का बसणार आहेत. मोठ्या पराभव सामोरे जावं लागतील अशा प्रकारचे आकडे आता समोर येत आहेत. नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून मोठे आकडे समोर येत आहेत. देवेंद्र फडणवीस यांचा दणदणीत या ठिकाणी पराभव होऊ शकतो अशा प्रकारचे आकडे या ठिकाणी दक्षिण नागपूरमधून समोर येत आहेत. हे आकडे पाहून आता विरोधक देखील आनंदित व्यक्त करत आहेत. त्यांच्या देखील चेहऱ्यावर आनंद आहेत की देवेंद्र फडणवीस यांचा पराभव या ठिकाणी नागपूरची जनता करणार आहेत अशा प्रकारचा अंदाज, अशा प्रकारचे आकडेवारी आता समोर येत आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? देवेंद्र फडणवीस यांचा पराभव व्हावा का? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.